भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीनं तिसरं वर्ष आहे की गोकुळहंडी दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्यासाठी शहर जिल्हा अध्यक्ष सन्मान संजय साहेब उपस्थित आहेत या गोकुळहंडीचे आयोजक ज्येष्ठ माजी नगरसेवक कृष्णा पाटील माजी नगरसेवक नंदे पाटील या ठिकाणी आहेत यापुढे मी विनंती करतो जिल्हाध्यक्ष संजय लेखे साहेबांना आपण या ठिकाणी हंडीबद्दल आयोजक कृष्णा पंड्याला विनंती करतो आपण ठिकाणी माहिती प्रथम पत्रकार बंधूंना उपस्थित राहण्यामध्ये आभार आणि हा दाय उत्सव भारतीय जनता पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान आयोजित तिसरे वर्ष आहे ठाणेकर नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद या हंडीला मिळत आहे भरघोस असा प्रतिसाद मिळाल्यामुळे ह्या हंडी नाही तर पुरा देशामध्ये ह्या हंडीची केस तयार झालेली आहे आणि आज या पथपरिषदारे आम्ही जे काय प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहे किती ते सादर करत आहोत प्रथम प्राईज दहा थर लावणाऱ्या गोविंदाला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रथम नऊ थर लावणाऱ्या गोविंदा ला, पथकाला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न त्याच्यानंतर नऊ थर लावणारे जे गोविंद येतील त्यांना प्रत्येकी दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये तसेच विशेष पारितोषिक महिलांकरिता सात थर लावणाऱ्या गोविंद पथकाला दोन लाख एक्कावन्न हजार एक लाख एक्कावन्न एक हजार आणि त्याच्यानंतर जे काही इतर गोविंद येतील तर त्यांना प्रत्येकी एक्कावन्न हजार असं प्राईज लावण्यात ला आलेलं आहे आठ थर लावणाऱ्या गोविंद पथकाला एक्कावन्न हजार रुपये सात थर लावणाऱ्या गोविंद पथकाला पंधरा हजार रुपये आणि सहा थर लावणाऱ्यांना नऊ हजार रुपये पाच थर लावणाऱ्या गोविंद पथकाला पाच हजार रुपये आणि चार थर लावणाऱ्या गोविंद पथकांना चार हजार रुपये असं तीन हजार रुपये असं प्राईज डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही पंचावन्न लाखाच्या वर रोख रक्कम गोविंद पथकांना देण्याचा मानस आहे भारतीय जनता पार्टी आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्यातर्फे हे तिसरं वर्ष आहे अत्यंत दिमाखात आणि ठाणे शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी मोक्याच्या जागी हा गोविंदा आयोजित केला जातो ठाणे शहर हे दहीहंडीचं एक शहर म्हणून ओळखलं जातं धर्मवीर आनंदी साहेबांचा मी मुद्दा म्हणून उल्लेख करेन त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी अशा उत्सवांना जास्त चालना मिळाली आणि आज ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात दहीहंडीचं आयोजन केलं जातं मोठ्या प्रमाणात बक्षिसं दिली जातात म्हणजे मुंबईचे गोविंद असो की ठाण्यातल्या उर्वरित महानगरपालिकांमधले गोविंद असो हे ठाण्यामध्ये येण्यासाठी उत्सुक असतात त्यामुळे ठाणे शहर एक गोविंदांसाठी परवलीचं शहर आहे इथले सामाजिक कार्यकर्ते नेते अत्यंत आदराने आणि उदार्थ करणाने गोविंदांची सेवा करण्यासाठी आतुर असतात वर्षभर गेल्यानंतर कोकाष्टमी कधी येते आणि सर्वांना आपण कधी मदत करतो त्यांच्या कलागुणांना त्यांच्या शौर्य क्रीडा प्रकाराला कधी आपण प्रोत्साहन देतो अशी सर्वांची इच्छा असते त्यामुळे ठाणेकरांचा मी विशेष उल्लेख करेन की आम्हाला त्याचा अभिमान आहे की आम्ही ठाणेकर आहोत आणि ठाण्यात गोविंदा पटकांचा विशेष मान राखला जातो त्यातच कृष्णा पाटील यांच्या पुढाकाराने हा जो उपक्रम होतो हा देखील अत्यंत दिमागदार स्वरूपात होतो मागील वर्षी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री विविध नेते सेलिब्रिटी ह्या गोविंदाला भेट देतात अत्यंत प्रसिद्ध असलेल्या आणि मध्यवर्ती ठिकाणी मीनाताई ठाकरे चौक जो आहे ज्याला आपण कॅसलमिल नाका म्हणतो अशा ठिकाणी हा गोविंदा साजरा होतो आणि त्यामुळे हायवेपासून कनेक्टिव्हिटी इझी असल्यामुळे पूर्ण मुंबईपासून ते भिवंडी कल्याणपणे सर्व गोविंदा प्रथम प्राधान्य इकडे देतात ही जी माहिती आहे त्यानुसार जवळपास एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी गोविंदा पथकांनी गेल्या वेळेला मागल्या वर्षी या उत्सवाला या दहीहंडीच्या आयोजनाला भेट दिली आणि विक्रम देखील इथे झाला मला वाटतं आठ ठरांचा नऊ थरांचा थारंथ, तो देखील मीडियामधून वारंवार दाखवला गेला आणि त्यामुळे अत्यंत नावारूपाला येत असलेलं असं हे गोविंदाचा उत्सव आहे शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्यावेळी एकशे शहात्तर आले यावेळेला कदाचित दोनशेच्या वर गोविंदा इथे भेट देतील एवढ्या सर्व गोविंदा पथकांमध्ये कमीत कमी पन्नास साठ चाळीस सत्तर ऐंशी ते पाचशे सातशे हजार गोविंदा या पथकाच्या अंतर्गत प्रवास करत असतात वाहनांनी इथे येतात या सर्वांना प्रोत्साहन ते देण्याचं काम त्यांच्यासाठी बाकीच्या व्यवस्था करण्याचं काम आणि प्रत्येक गोविंदाला काही ना काही मानधन मिळावं प्रोत्साहनपर रक्कम मिळावी याची काळजी ही शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतली जाते अत्यंत उल्लेखनीय आणि विशेष अशी कामगिरी गेल्या तीन वर्षात शारदा प्रतिष्ठानने दाखवून दिली आहे या देखील वर्षी गोकुळच्या प्रायोजकत्वाखाली ही गोकुल दही अंडी आहे गोकुळ म्हणजे दुधाचा ब्रँड आहे मोठा कोल्हापूरचा आणि गोकुळ नगर आहे आणि गोकुळ म्हणजे गाईशी जोडलेलं ठिकाण आहे आणि त्याच्या कृष्णाशी जोडलेलं ठिकाण आहे गोकुळात नांदले कृष्ण भगवान आणि त्यामुळे अत्यंतही हंडी एकदम मला विचारा एकदम समर्पक दही हंडी आहे आणि या सर्वांनी मोठ्या संख्येने त्यात सहभाग घ्यावा इथे जी बक्षिस ठेवली आहेत त्याचा लाभ घ्यावा आणि अकरा दहा थराचा जर रेकॉर्ड कोणाला नशिबाने करता आला योग असतो असं नाही प्रॅक्टिस होऊन कधी कधी दहा तर लागलेले असतात पण प्रत्यक्ष जागेच्या ठिकाणी ते लागत नाहीत किंवा कधी कधी प्रत्यक्ष जागेच्या ठिकाणी झटकन लागूनही जातात आणि तेव्हा तो विश्व विक्रम घडून जातो मी गोपाळकृष्णासाठी प्रार्थना करतो की हा विश्व विक्रम घडावा आणि या उत्साही गोविंदांना आपली परंपरा संस्कृती जोपासणाऱ्या मेहनत घेणाऱ्या साहसी खेळात सहभाग घेणाऱ्या गोविंदांना अकरा लाखाचं पारितोषिक देण्याची जबाबदारी घेण्याचा मान शारदा संकल्पच्या माध्यमातून कृष्णा पाटील नंदाताई सचिन मायासारख्या सर्व पदाधिकाऱ्यांना मिळावा हीच मी प्रार्थना करतो भगवान श्री कृष्णाचरणी आणि ही माहिती इथे पूर्ण करतो दहा थराला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि नऊ थराला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि नंतर जे नौथर आहेत प्रथम येणाऱ्या गोविंदाला नंतर येणाऱ्या गोविंदाला दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये असं प्राईज ठेवण्यात आलेलं आहे आता वाहतुकीचं मीनाथ ठाकरे चौकामध्ये ब्रिज आहेत दोन्ही तिथे सात रस्ते एकमेकाला मिळालेले आहेत आणि ब्रिजचं असल्यामुळे वाहतूक कोणती होत नाहीये त्या अनुषंगानेच महापालिका असेल प्रशासनाने आणि ट्रॅफिक विभागाने परमिशन दिलेली आहे आणि ते नियोजन आम्ही त्याचं पूर्ण राखलं जातं की स्थानिक नागरिकांना किंवा त्या लोकांना वाहतूक कोंडी होऊ नये याचा पुरेपूर काळजी शारदा संकल्प प्रतिष्ठान घेतलेली आहे गोविंदांना आव्हान म्हणजे की त्या गोविंदाने यावर सुरक्षिततेचा काळजी घ्यावी त्याच्यासाठी आम्ही त्यांचा इन्शुरन्सही देखील काढलेला आहे मॅट प्रणाली आता आलेली आम्ही गेल्या तीन वर्षापासून मॅट प्रणाली आणलेली आहे सर्व गोविंदाचं मॅटवरती त्यांचं हे झालं प्रात्यक्षिक दिलं जातं तसेच आम्ही शेवटचा जो गोविंदा असतो वरचा त्याला दुखापत होऊ नये याची काळजी घेण्याकरता आम्ही हार्नेसची व्यवस्था केलेली आहे दरवर्षी तिथे तीन हार्नेसची व्यवस्था असते म्हणजे ऍट ए टाइम तीन गोविंद जरी आले तरी आम्ही त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतलेली आहे तिथे येणाऱ्या प्रत्येक त्या जागेचा ज्या ते जे ठरला लावतात त्याचा स्पॉट इन्शुरन्स आम्ही काढलेला आहे जवळ अडीचशे मुलांचा काढलेला आहे म्हणजे तिथे कुठलाही गोविंदा महाराष्ट्रात येईल तर त्याची तिथे आम्ही काळजी घेतलेली आहे आमच्या त्या क्षेत्रात ध्यानीच्या ठिकाणी काल आम्ही ऑनलाईन फॉर्म ओपन केला त्याच्यामध्ये एका तासामध्ये सत्तर गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आता तीन गोविंद वाढतच आहेत गेल्या वर्षी एकशे शहात्तर ते एकशे पंच्याऐंशी गोविंदांनी आमच्याकडे नोंद घेतली सलामी दिली होती ह्या वर्षी अडीशेच्या वर आकडा जाईल आणि त्या हिशोबाने आम्ही टार्गेटनीच आम्ही काम करत आहोत महिलांसाठी विशेष म्हणजे सातराच विश्व रेकॉर्ड करण्याचे काही गोविंद प्रयत्न करतात महिलांमध्ये कारण आम्ही क्रीडा क्षेत्रात असल्यामुळे आमचा संपर्क आहे बोलतात की आम्ही प्रयत्न करतोय भविष्यात शादा संकल्प प्रतिष्ठान या ठिकाणी सातथर महिलांचे लागून विश्वविक्रम होण्याची शक्यता आहे आणि त्यांना प्रथम पारितोषिक एक लाख एक्कावन्न हजार दिलेला आहे नंतर येणाऱ्या सातराच्या प्रत्येक गोविंदाला एकावन्न हजार ही प्राईज ठेवलेली आहे आणि चषक त्यासाठी काय आता महाराष्ट्र सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली असल्यामुळे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री असते या साहसी खेळ म्हणून याला मान्यता दिलेली आहे मान्यता देऊन जाऊ हे दुसरं वर्ष आहे आता त्याच्यामध्ये खरोखरच जसं आपण बोलल्या म्हणून नियमावली करणे गरजेचं आहे एक परवा गोविंदा जो आठ का सातव्या थराला प्रॅक्टिस करते पडून त्याची दुःखद घटना झाली ती होऊ नये भविष्यात याच्यावरती नियमावली करणे गरजेचं आहे म्हणजे सात थेर लावायचे गोविंद असतील तर त्यांनी प्रॅक्टिस करते वेळी किमान दीड दोनशे लोक त्यांची तिथे अवे अवेलेबल पाहिजेत मॅट लावले पाहिजेत हारनेस व्यवस्था केली पाहिजे अशाच गोविंदांना प्रॅक्टिस करायला पोलीस प्रशासन असेल किंवा शासनाने परमिशन द्यावे आणि हे आता करणं काळाची गरज आहे कारण जो आपला गोविंदा पथक किंवा गोविंदा साहसी खेळ डिक्लेअर केल्यापासून तरुणाई महिला वर्ग असेल किंवा पुरुष त्याच्याकडे आकर्षित होत आहेत आणि गोविंदांची संख्या वर्षानुवर्ष वाढत चाललेली आहे तर तो एक खेळ म्हणून होतंय महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होतोय त्याच्यावरती एक नियमाली करणं गरजेचं आहे आता गोविंद असोसिएशन पण स्थापन झालेली आहे मग त्यांना घेऊन आणि शासनाने एक नियमावली जशी कबड्डी क्षेत्र इतर खेळामध्ये जसे नियम असतात तसे नियम करणं गरजेचं आहे दुसरा आपण अंध क्षेत्रात किती गोविंदा पथकं सहभागी होणार आहे त्याच्यामध्ये कोण कोण येणार आहे सेलिब्रिटी आणि नेत्यांमध्ये आणि दुसरा प्रश्न कशी काळजी घेतली आहे सगळ्या सेफ्टीची आणि बक्षिसा भारतीय जनता पार्टी ठाणेश्वर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली तीन वर्षापासून घेतली जाते की या गोकुळ हंडीची खेळ पूर्ण महाराष्ट्रात ठाणेकर जनता असेल तसेच आपण आपल्यामार्फत हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे या गोकुळ गोकुळहांडीमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच इतर सेलिब्रिटी आणि कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर ठाण्यातील बरेच लोक ह्या हंडीला येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत तसेच आम्ही एक गोविंदेजवळ दोनशेच्या वर गोविंदे, दोन गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात तर ते त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ बारा हजार गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक पंधरा ते वीस हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे तसेच या स्पर्धेमध्ये स्पॉट इन्शुरन्स आहे जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आता काल संध्याकाळी ऑनलाईन फॉर्म आम्ही चालू केला एका तासामध्ये सत्तर गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आतापर्यंत जवळ शंभरच्या वर आकडा आज गेला असेल तो का बघितला नाही पण आम्हाला येणाऱ्या दिवशी म्हणजे परवा सोळा तारखेला अडीचशेच्या वर गोविंद येण्याची अपेक्षा आहे स्वरूप कसं असणार आहे आमच्या इथे गेल्या वर्षी ठाणेतील पहिल्यांदाच विश्वविक्रम झालेला आहे नऊ थर लावून ठाण्याचा आपला खोपटचा राजा या गोविंद पथकाने नऊ थर लावूनच विश्व विक्रम केलेला आहे आम्हाला आताही अपेक्षा आहे जो आजपर्यंत दहा थर कधी लागलेला आहे त्याचा विश्वविक्रम ठाणेकर किंवा मुंबईकर नक्कीच आमच्याकडे मोडतील आणि तो विक्रमाच्या आम्ही सर्व अपेक्षा करत आहोत आणि त्याची पुरेपूर आम्ही काळजी घेतलेली आहे तसेच त्या दहा थराला आम्ही अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये हे प्रथम पारितोषिकांच्या ठेवलेले आहे आणि नऊ थराला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक ठेवलेला आहे तसेच नऊ थराच्या नंतर प्रथम येणारा गोविंदाला नंतर येणाऱ्या गोविंदाला दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस असं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक तसेच महिलांकरिता विश्वविक्रम करण्याच्या मार्गावर मुंबई ठाण्यातले दोन ते तीन यांची प्रॅक्टिस चालू आहे सात थर लावायची त्या सात थराला आम्ही एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये प्रथम पारितोषिक ठेवलेले आहे आणि चषक आणि तो नक्कीच वि, विश्वविक्रम होण्याची शक्यता शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी यांच्या गोकुळ हंडीमध्ये होण्याची शक्यता आहे